तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, नववर्षाचे स्वागत दारू पिऊनच करावं का, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाची परवानगी न घेता दारू पिल्यास आपल्यावर कार्यवाही होऊ शकते. नववर्षाच्या स्वागताच्या पूर्वसंध्येला अनेक ठिकाणी 31stच्या पार्टीचे आयोजन केले जाते. या पार्टीमध्ये दारू पिण्यासाठी राज्य उत्पादन शुल्ककडून 20,000 परवाने दिले जाणार आहेत. अन्यथा विनापरवाना दारू पिताना आढळल्यास कार्यवाहीला सामोरे जावे लागेल. 4 पथकाची आपल्या हालचालीवर करडी नजर आहे. अवैध आणि बनावट दारू याची विक्री होणार नाही यावरही नजर ठेवली जाणार आहे. परवानगी घेऊन प्यायचंच तर प्या, आगाऊ मस्ती करू नका, मनमुराद पिऊन गाड्या चालवू नका, शिवीगाळ आणि भांडणे करू नका, अन्यथा पैसे तुमच्याच बापाचे आहेत, पण कार्यवाहीला सामोरे जाण्याची वेळ येईल. प्या पण बेवडा बनू नका. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा एकंदर कारभार पाहता केवळ फरमान काढून आणि कायद्याची भीती दाखवून फरक पडणार नाही. त्यासाठी या विभागातील अधिकाऱ्याला प्रामाणिकपणे रस्त्यावर उतरून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होणाऱ्या कायद्याच्या पायमल्लीला चाप लावावा लागेल. अन्यथा एरे माझ्या मागल्या यासारखी परिस्थिती निर्माण होऊन 31stचा उभा धिंगाणा जनतेला उघड्या डोळ्यांनी पाहावा लागेल. गाड्या जिथपर्यंत जातात तेथे पथके जातीलही, पण ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर असलेल्या हातभट्ट्यांवर निर्माण होणारे अवैध दारू, काही ठिकाणची बनावट दारू, राज्य उत्पादन शुल्क याला पायबंद कसा घालणार हा एक प्रश्न आहे. खुलेआमपणे ग्रामीण भागातील आखाडे, नद्यांची पात्र येथे गावठी दारू बनवली जाते आणि वर्षभरात राज्य उत्पादन शुल्काच्या हे लक्षातही येत नाही किंवा मोठी कारवाई होत नाही. तेव्हा एखाद्या सणाला बैल मिरून पोळा साजरा केल्याप्रमाणे केवळ 31stला राज्य उत्पादन शुल्क काय दिवे लावणार अशी तीव्र प्रतिक्रिया ही जनतेकडून व्यक्त होत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभाग परभणी यांच्यामार्फत माननीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य व माननीय विभागीय उपायुक्त नांदेड विभाग व संचालक अंमलबजावणी व दक्षता यांच्या कार्यालयाकडनं नाताळ व नवीन वर्षाच्या अनुषंगाने ज्या विभागाने दक्षता घ्यायच्या आहेत की त्यासाठी विशेष कामकाज जे करायचं आहे त्यासाठी राज्य उत्पादन शुल्क परभणी यांनी देखील विशेष तयारी केलेली आहे. आमच्याकडे जिल्हाभरात नाताळ आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने लोक उत्साहाने त्याचे जे साजरीकरण करतात त्यामध्ये कुठल्याही उत्साहाला अवैध मद्यामुळे, बेकायदेशीर मद्यामुळे किंवा बनावट मद्यामुळे त्याला गालबोट लागू नये, शासनाच्या महसुलाची हानी होऊ नये किंवा कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी विशेष दक्षता घेण्यात येत आहे. यासाठी आमच्या विभागाने आमचे निरीक्षक परभणी आणि निरीक्षक भरारी पथक यांच्या नेतृत्वाखाली 4 पथकं तयार केलेली आहेत. यामध्ये आमचे कार्यकारी अधिकारी भरारी पथक आणि प्रभारी अधिकारी घटकांवरचे, आसवनी घटकांवरचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नियुक्त्या करून रात्रगस्तीचे नियोजन करून संशयास्पद ठिकाणी संशयित व्यक्ती यांच्यावर विशेष लक्ष ठेवण्यात येत असून त्या ठिकाणी जर काही गैरप्रकार आढळून आले तर त्यांच्यावर तात्काळ प्रभावाने कारवाई करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. त्यासोबतच लोकांमध्ये उत्साह मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे विशेष कार्यक्रमांचे देखील आयोजन केले जाते. यामध्ये विशेष काही पार्ट्या कोणी आयोजित करत असले 31 डिसेंबरच्या निमित्ताने नववर्षाच्या स्वागताला, तर त्यासाठी विभागाकडनं एक अनुज्ञप्ती घ्यावी लागते. तर आपल्या चॅनलच्या मार्फत मी लोकांना आवाहन करतो की कोणाला जर असं काही कुठलेही कार्यक्रम नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पार्ट्यांचं आयोजन करायचं असेल आणि त्या ठिकाणी मद्याचा वापर करायचा असेल तर ती या विभागाची परवानगी घेऊनच करण्यात यावी. बेकायदेशीर पार्ट्यांचं आयोजन करण्यात येऊ नये, त्यावर विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येईल. त्यासोबतच मद्य पिणाऱ्यांना विभागाकडनं साधारणतः 15 ते 20 हजार परवाने देशी आणि विदेशीचे आम्ही विभागाकडनं वाटप करत आहोत. यासोबत जे संवेदनशील भाग आहे जिल्ह्याचा, ज्या ठिकाणी बाहेर जिल्ह्यातून किंवा परराज्यातून मद्य येण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणी सुद्धा आम्ही या गस्तींमध्ये विशेष लक्ष ठेवून आहोत आणि त्या ठिकाणी कुठलाही गैरप्रकार आढळल्यास त्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. तर आपल्या चॅनलच्या मार्फत लोकांना असं आवाहन आहे की या अवैध मद्याच्या संदर्भात किंवा कुठली बेकायदेशीर ॲक्टिव्हिटी या संदर्भात आपल्याला आढळून आल्यास आमच्या विभागाला आपण संपर्क साधावा, त्यावर विभागामार्फत कारवाई करण्यात येईल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.